Amaravati Lok Sabha मतदारसंघात उमेदवारांच्या लेख्यांच्या पहिल्या तपासणीच्या वेळी एकूण सदतीसपैकी सहा उमेदवार अनुपस्थित होते. अनुपस्थित उमेदवारांना अठ्ठेचाळीस तासांच्या आत निवडणूक खर्चाचे लेखे निवडणूक समनियंत्रण आणि खर्च कक्षात सादर करण्याची सूचना जिल्हा निवडणूक अधिकारी सौरभ कटियार यांनी दिली आहे.
विहित मुदतीत खर्च सादर न केल्यास कारवाई होणार असल्याचं पत्र देण्यात आलं होतं. उमेदवारांच्या खर्चावर देखरेख ठेवण्याकरता खर्च निरीक्षक अनुपकुमार वर्मा यांची नेमणूक भारत निवडणूक आयोगानं केली आहे. बारा एप्रिल रोजी उमेदवारांच्या लेख्यांची प्रथम तपासणी खर्च निरीक्षकांकडून करण्यात आली. या तीन उमेदवारांनी पहिल्या तपासणीच्या वेळी त्यांच्या दैनंदिन खर्चाचा लेखाजोखा सादर केला आहे. मात्र तो खर्च नोंदवहीसोबत तुलनात्मकरित्या जुळून आला नाही. तसंच त्यांच्या खर्चाचा काही भाग त्या उमेदवारांनी सादर केला नाही. अशा उमेदवारांना जिल्हाधिकारी यांनी नोटीस जारी केली आहे. नोडल अधिकारी चंद्रशेखर खंडारे, विजय देशमुख, डॉक्टर दिनेश मेतकर, प्रमोद पालवे आणि उमेदवारांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते.